सर्वसामान्य जनतेचं हक्काचं मराठी न्यूज चॅनेल Ekshasan.
नमस्कार, मी मिलिंदा पवार. Ekshasan News महाराष्ट्रमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जान्हवी की योगशाला तर्फे पोलीस मुख्यालयात योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जागतिक विश्वविक्रमवीर योगा डॉक्टर जान्हवी इंगळे यांनी सर्वांकडून आसने, प्राणायाम, ध्यान करून घेतले. व्यायाम, योगिक जॉगिंग, ताडासन, वृक्षासन, पादहस्तासन, त्रिकोणासन, अर्धचक्रासन, भद्रासन, उत्तानमंडुकासन, उष्ट्रासन, शशांकासन, भुजंगासन, शलभासन, सेतुबंधासन, पवनमुक्तासन, उत्तानपदासन, शवासन, कपालभाती, अनुलोम विलोम, भ्रामरी प्राणायाम तसेच विविध ध्यानाचे प्रकार घेण्यात आले. योग निरामय आयुष्याची गुरुकिल्ली आहे हा एक महत्त्वाचा आणि खरा विचार आहे. नियमित योगा केल्याने शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते, तसेच तणाव कमी होतो आणि एकूण जीवनशैलीत सकारात्मक बदल घडतात, असे मत यावेळी पोलीस उपअधीक्षक राजीव नवले यांनी व्यक्त केले. यावेळी शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका बाबर मॅडम यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की आपले सर्वांगीण आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी आणि सकारात्मकता निर्माण होण्यासाठी योग हे उत्तम साधन आहे. त्यांनी पोलिसांचा ताणतणाव कमी करण्यासाठी आपल्या जीवनशैलीमध्ये व्यायामाला स्थान देऊन दररोज किमान वीस मिनिटे योगासाठी वेळ देण्याचे आवाहन केले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक बिले, बाबर, कांबळे, पोलीस निरीक्षक राठोड, जगदाळे, पोलीस उपनिरीक्षक मोहोळ, वेलफेअर विभाग यादव मॅडम तसेच दीडशेहून अधिक जास्त पोलीस कर्मचारी, अधिकारी, सातारा शहर, सातारा तालुका, शाहूपुरी वाहतूक.
सर्वसामान्य जनतेचं हक्काचं मराठी न्यूज चॅनेल Ekshasan.